नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्याला आज खारं वांग बनवायचं आहे आणि ते मी कसं बनवते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ते माझ्या पद्धतीने मी दाखवणार आहे, तुम्हीसुद्धा कोणत्या पद्धतीने बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी वांगी चांगली स्वच्छ धुवून अशी कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये मिश्रण भरायचं आहे किंवा नाही भरलं तरीही फोडणीमध्ये टाकलं तरीही चालतं. 4 भाग केल्यामुळे वांगे पटकन शिजले जातात, त्यामुळे मी याचे 4 भाग केलेले आहेत. तर बघा, या अशा पद्धतीने मी वांगे कट करून घेतलेलं आहे. तर आता साहित्य पाहूया आपण. त्यासाठी मी इथे बारीक कुटलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे. इथे मी फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे बारीक कट करून एक कांदा घेतलेला आहे. इथे थोडीसे हळद घेतलेले आहे, इथे खोबरं घेतले आहे 2 चमचे आणि इथे धना पावडर आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. चला तर आता आपण फोडणी देऊयात. तर बघा, हे इथं तळलेलं तेल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. तर भाजी करायची आहे. तर बघा, आता भाजीला आपण फोडणी देऊयात. जिरी मोहरी टाकूया, कढीपत्ता, कोथिंबीर, लहान मुलं अगदी आवडीने खातात ही वांगे, किंवा जी मुलं जास्त तिखट खात नाहीत तुम्ही त्यांच्यासाठी अशा पद्धतीने किंवा अशी भाजी बनवू शकता. आता आपण कांदा टाकूया. कांदा पण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपल्याला याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकायचं आहे.
आता शिजण्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकूया. एक ग्लास पाणी टाकलेले मी. भाजी थोडीशी शिजली की चांगली दाटसर होते. आता एक 5 मिनिटं मी झाकून ठेवते. तर बघा आपलं खारं वांग तयार आहे. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात हे खारं वांग. चला तर मग रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.